मामी पण आलाय आणि आता मम्मी पण आली आहे. Birthday Sai, happy birthday, thank you म्हण ना. सई थोडी लेटच उठली, आमचाही चहा वगैरे झाला आणि त्यानंतर घरातली बाकीची कामे आता लागली आहे स्वयंपाकाला. तर ओलं खोबरं, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर याची करायची होती आपल्याला चटणी किंवा झिरकंही म्हटलं जातं. तर कढईमध्ये तेल टाकले, जिरे मोहरीची फोडणी दिली आहे आणि ओलं खोबरं हे सगळं काही बारीक पेस्ट करून घेतली. कोथिंबीर दळली नाही त्यामुळे याला असं रंग आला आहे. तर आपण झिरकं करतो ना त्यालाही कोथिंबीर दळली नाही तर म्हणजे चटणीची आणि झिरक्याची टेस्ट वेगळीच येते आणि मला असं दळलेली कोथिंबीर आवडते. तर यामध्येच दळून टाकली, थोडीशी हळद टाकली आणि वरतून दही टाकलं आणि आपल्याला जेवढे आपल्याला धरायचं आहे तेवढं पाणी टाकलं आणि मस्त मिडियम गॅसवर होऊ दिले. त्यानंतर याला थोडा घट्टसरपणा येतो आणि वरतून चवीपुरता मीठ टाकायचे. अशी आपली आपल्या तांदळाच्या डोश्यांसोबत चटणीत किंवा झिरकही म्हणू शकतात. तर असं तयार होतं. हे बघा मस्त झालेलं होतं, खरंच खूप छान आणि टेस्टी झालेलं होतं. सगळ्यांनी आवडीने खाल्लं, सईनी पण.
छान मस्त आपले पराठे करते मी गरमागरम. बाबांना भाजी ओके ओके देते. धरा, तू व्यवस्थित घेऊन जाशील का? आता आमची ती सई मोठी झाली ना, तीन वर्षाची झाली ना, काम करते. वरण भात आहे का भाजी? उल्लू बनवलं मला, उल्लू बनवलं. हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला सकाळी ना नाश्ता वगैरे झाला, पराठे वगैरे केले होते ते खाल्ले वगैरे. आणि आपल्या लाडूबाईचं काय चाललंय हे बघा, आमची लाडूबाई काय करते.
सई आज तीन वर्षाची पूर्ण झाली. तर उठली होती, आवरलं वगैरे, तिच्या आंघोळ वगैरे मस्त तयार झालेली आहे आता, मस्त फ्रॉक वगैरे घालून. आणि तिनेही मस्त आवडीने ना डोसे खाल्ले, तिलाही आवडतात. तर आता सईचा बड्डे करायचा होता आपल्याला, तर तयारीला मार्केटला जायचं होतं. तर मीही तयार झाली आणि तिला म्हटले चला आज तुझा बड्डे. आणि ती दररोज म्हणजे गणपती बाप्पांच्या देवघरामध्ये पाया पडते. तर ती तिच्याशी बोलत होते, पण बाहेर आहे ना थोडा सॉंगचा आवाज येत होता, त्यामुळे सगळं म्यूट करायला लागलं. तर ती तुम्हा सगळ्यांना ना thank you thank you म्हणत होती, कारण बऱ्याच ताईंनी ना तिला खूप साऱ्या शुभेच्छा आशीर्वाद सगळ्या ताईंनी दिले. खूप सारं प्रेम कालच्या म्हणजे भरपूर ताईंच्या कमेंट आहे. तर सईला सगळ्यांनी खूप शुभेच्छा दिल्या, तर तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. आणि सईने पण सईकडूनही तुम्हा सगळ्यांना thank you. तरी बघा गणपती बाप्पांच्याही पाया पडली. तर चालली होती आता तिचं खेळण्याचं काम.
पहिले सगळ्यांना thank you बोल. नाही तिकडं फोनमध्ये बघून. तर चला आमच्या सईचा आता बर्थडे आहे ना, तर छोटासा रात्री बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे सईचं. तर मार्केटला गेले होते थोडासा भाजीपाला आणण्यासाठी. तुला दाखवते मी काय काय आणले, थांब इथं बस, इधर इधर याच्यामधलं काढ. तर सगळ्यात पहिले आज सईच्या बर्थडे निमित्त आहे ना गणपती बाप्पांना छोटासा हार आणलाय. असं जवळ करून तर हे बघा गणपती बाप्पांना खूप छान मस्त असा हार घेतलेला आहे. सई तुला नाही घालता येणार. तर आजचा मेनू आहे आपला पनीर भाजी. पनीर घेऊन आली आहे, कोथिंबीर गेली होती तर म्हटलं चला थोडंसं भाजी पण घेऊन येऊ. मेथीची भाजी भेटत नाही पण छान भेटली. आता उन्हाळ्यामध्ये आता ऊन खूप कडक आहे ना, भेटत नाही भाजीपाला. थोडंसं काही भाजीपाला घेऊन आले आणि आमच्या बर्थडे गर्लसाठी काय घेऊन आली मी, बर्थडे गर्लसाठी बेल्ट, ही बर्थडे गर्ल <laughs> बेल्ट, ब्रेसलेट किती छान छान अशा हातात घालायचं, असं असं आणलं तुला हे दीदी मावशी त्यांना कॅप टोप्या घालायला आणि बलून वगैरे. तर एवढं सगळं काय मार्केटमधून घेऊन आले. हे असं ठेवलं का श्रीखंडन ते एवढं. तर चला आता तयारीला लागू. तर अजून थोडासा वेळ आहे, आता पण नाश्ता झाला तर जेवण वगैरे करते आणि आपल्या बर्थडेच्या सेलिब्रेशन छान मस्त होणार आहे. तर चला तुम्हाला पनीरची भाजीची रेसिपी बघायची होती तीही तुमच्यासोबत शेअर करेल, तर व्हिडिओ बघत राहा. तर दुपारी नंतर आराम केला आणि आता चारला वाजले होते. तर आता मी लागली आहे स्वयंपाकाच्या तयारीला. पनीर भाजी करायची होती ना, तर कांदा टॅमॅटो ना सगळं काही कापून ठेवणार होते आणि पनीर भाजी ना मम्मीच करणार होती. तर वहिनी सौरभ भाऊ पण आले होते लवकर.
तर सईने मामींना फोन करून बोललं बोलवलं होतं लवकर या, त्याही आला आहे. आता त्यांना म्हटलं तुम्ही डेकोरेशनच करा. तर सौरभ भाऊ, माझ्या छोट्या छोट्या बहिणी बहिणी मिस्टर हे सगळे मिळून आता फुगे फुगवताय आणि छान मस्त असंच आहे ना आम्ही घरी मस्त असं डेकोरेशन करणारे, सगळं व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. आणि आता माझं कांदे कापायचं चालू होतं आणि आपली बड्डे गर्ल बघा सई, तीही फुगे फुगवतीये आणि खरंच तिने एवढा मोठा फुगा फुगवला आहे. आणि
पण आलेले आहे. तर आता सौरभ भाऊ साक्षी वहिनी पण आलेले आहे आणि आता त्यांचं चाललं आहे डेकोरेशन करण्याचं काम. तर पनीरची भाजीची तयारी करते, कांदा वगैरे पत्र्यात टाकलेला आहे, इकडे टॅमॅटो पण कापून ठेवलेले आहे, लसूण सोलला होता दुपारीच आणि आलं कोथिंबीर वगैरे तर इले आणि सगळ्यांसाठी चहाही ठेवते, त्या दूध टाकून घेते. आणि इकडे कणिक पण मळलं आहे आईने, आणि तिकडे सगळेजण मिळून मस्त डेकोरेशन करताय. तर मस्त होणार आहे व्हिडिओ, तर बघत राहा.
तर पनीरच्या भाजीची सगळी तयारी करून ठेवली. आणि हे बघा, तर हा आपला असं उकळ उकळीचा भात केलेला होता. तर सगळा काही ना चाळणीमध्ये गाळून घेतला आणि त्यामध्ये आता मम्मीनं कोथिंबीर आणि जिरे टाकते, तर त्याचं तेल टाकून फ्राय करायचा हॉटेलसारखा, म्हणजे जिरा राईस करायचा. तर मामी इकडे पोळ्या करत होत्या आणि मम्मी मामी त्या पण आलेल्या होत्या. शिव, अंशू, माझे लोणारवाडीच्या मावशीची मुलगी, दीदी सगळेजण आलेले होते. आता मीही तयार होणार मस्त आणि सईलाही तयार करणार. तर सईला मस्तपैकी ड्रेस आहे ना मी स्टिच करून घेतलेलं होतं. तर मम्मी आम्ही नाशिकला गेलो ना तर तिकडनंच आणलेला होता. तर मस्त खूप छान असं स्टिच केलेलं आहे, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
हॉटेलपेक्षा भारी होईल.
होईल ना, मोकळा मोकळा असं.
मोकळा मोकळा.
मी मला जमत नाही मामी बघा.
जिरे दे ना मला थोडेसे.
ही बघा बर्थडे गर्ल मस्त तयार झालेली आहे. तर सईचा हा फ्रॉक आहे ना, तर तो स्टिच करून घेतला आहे. तर मम्मीकडून म्हणजे सईच्या आजीकडून सईला गिफ्ट आहे तो ड्रेस. आणि छान मस्त नेकलेस घेतलेला आहे. मस्त आपली बर्थडे गर्ल तयार झालेली आहे. तर म्हणजे क कसा वाटला सईचा आजचा बर्थडेचा ड्रेस नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सईचा हा पूर्ण लुक हे बघा, हे आहे ना खाली, तर याच्या सईवर तिचं नाव काढलेलं आहे सई. तर म्हणजे पूर्ण स व्यवस्थित तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये हे ड्रेस दिसेल. तर चला मग कसा वाटला आजचा व्हिडिओ तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सईच्या बर्थडे सेलिब्रेशनसाठी कोण कोण आलं होतं ते नेक्स्ट पार्टमध्ये बघायलाच भेटेल. तर तुम्हा सगळ्यांना बाय बाय.